मित्रांनो, आज आपण आलो आहोत एका युवा उद्योजकाकडे, ते जे वालीसारख्या छोट्याशा ग्रामीण भागामधून पाटोदा शहरामध्ये आलेले आहेत व त्यांनी असे एकदम अ, सुंदर असे महा ई सेवा सेतू केंद्र सुरू केलेलं आहे. आपण ते पाहू शकता. अ, नमस्कार नागेशजी पाटोळे सर.
नमस्कार.
आपण हा व्यवसायामध्ये कधीपासून उतरलात?
मी अ, सहा सात वर्ष झालं या व्यवसायात आहे.
तुम्हाला कसं का वाटलं ह्या व्यवसायात यावं म्हणून?
ह्या व्यवसायात अ, एक आपल्याला घर चालवण्यासाठी अ, काहीतरी करण्याची आवश्यकता असते. त्याच्यामुळे ह्या व्यवसायात यायचं आणि ह्या व्यवसायातला थोडा मला अनुभव असल्यामुळे आणि कॉम्प्युटरचं शिक्षण घेतल्यामुळे ह्या व्यवसायात यावं असं वाटलं मला.
अ, आपल्याकडे कोणत्या कोणत्या सुवि सुविधा आहेत?
आपल्याकडे ऑनलाईन जेवढी पण कामं असतील, अ, जसे की अ, सुरुवात आपण पॅन कार्ड काढणे, पुन्हा पीक विमा भरणे, शेतकऱ्यांचा जे नोंदणी करणे किंवा शेतकऱ्यांचे जे काही डॉ.